नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी शिवसेनेचा ठाकरे गट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेला असून अध्यक्षांचा निर्णय स्थगित करून अध्यक्षांवरती कारवाई करण्याची मागणी ठाकरे गटानं केली आहे त्यामुळे राजकीय या संदर्भात स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मोठा गुप्यस्फोट केला असून यावेळी नार्वेकर नेमकं काय बोलले दिलेला आहे कायद्यात अनुषंगाने संविधानात जे तरतुदी आहेत सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जी तत्व आहेत त्या सगळ्यांच्या आधारावर त्या निर्णय दिलेला आहे त्यामुळे आणि आपल्याला माहिती आहे आपल्या देशात कोणताही नागरिक हा सर्वोच्च न्यायालयात उच्च न्यायालयात आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स आणि आर्टिकल थर्टी टू खाली निश्चितपणे दाद मागू शकतो परंतु याचिका दाखल केली म्हणजे काय मी दिलेला निर्णय अयोग्य ठरला असं नाहीये मी दिलेला निर्णय अयोग्य ठरवण्यासाठी त्यात नियमबाह्य काय झालं असेल अथवा घटनाबाह्य काय असेल किंवा बेकायदेशीर काय असेल ते दाखवून द्यायला लागेल तरच तो नियम तरच तो निर्णय उद्या उदे खासदार अरविंद सावंत यांनी सुद्धा उद्या खासदार अरविंद सावंत यांनी तुमचा एक व्हिडिओ दाखवलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांची नेमणूक झाली होती त्यावेळी सगळी शिवसेनेमध्ये होता व्हिडिओ आहे मग तुम्ही शिवसेनेची धुरा उद्धव ठाकरे सोडून एकनाथ निर्णय कशी दिली सर्व हा दोन हजार अठरा मध्ये हे कॉन्स्टिट्युशन अमेंड केलेलं ही घटनेत बदल केलेला ही घटना ग्राह्य धरायची की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ही इलेक्शन कमिशनकडे घटना दिलेली ती ग्राह्य धरायची दोन हजार तेराचा किती विषयच येत नाही आणि मी माझे फोटो आणि मी कुठे हे दाखवण्यापेक्षा वेळेत जर तुम्ही घटना खरोखर जर दुरुस्ती केली असती जर दाखवली असती तर आता हा प्रसंगच आला नसता आता अनिल परब चार एप्रिल दोन हजार अठराचं पत्र दाखवतात सगळ्यांना आणि सांगतात आम्ही इलेक्शन कडे हे सबमिट केलेलं घटना आणि ही आमची अक्नॉलेजमेंट आहे वस्तुस्थिती अशी आहे की ते रेकॉर्ड माझ्याकडे रेकॉर्डवरती पण आहे ते पत्र माझ्याकडे सुनावणीच्या वेळेला रेकॉर्ड वरती दिलं गेलं होतं आणि त्या पत्रात संविधानाबद्दल एक शब्दही उल्लेख केलेला नाहीये त्या चार एप्रिल दोन हजार अठरा चे पत्राचा उल्लेख अनिल परब करत होते ते पत्र केवळ शिवसेनेच्या संघटनात्मक निवडणुका होऊन त्याचे निकाल हे इलेक्शन कमिशनला कळवले गेले होते त्यात संविधानात अमेंडमेंट केली आहे त्या नवीन संविधानाची प्रत इलेक्शन कमिशनकडे दिली जात आहे असा कोणताही उल्लेख नाही तर तुमच्या विरोधात उद्या पत्रकार परिषद उद्धव ठाकरे घेत आणि पुन्हा ती जी प्रक्रिया आहे ती सांगणार आहे <laughs> माझ्या समोर माझ्या विषयी किंवा कुटुंबी पत्रकार परिषद ते घेत असतील तो त्यांचा विषय आहे परंतु पत्रकार परिषदेत परिषदा घेऊन फॅक्ट काय बदलणार नाहीये वस्तुस्थिती काय बदलणार नाहीये वस्तुस्थिती तीच आहे जी मी माझ्या निर्णयात दिलेली आहे माझ्या निर्णयात काय घटना बाह्य आहे काय नियम बाह्य आहे काय बेकायदेशीर आहे त्याचा तुम्ही उल्लेख करा ते दाखवा मग आपल्याला पुढे बोलता येईल परंतु कुठचही घट निर्णयातली कुठलीही बाब चुकीची असं न म्हणता जर का ते केवळ टीका आणि आरोप करणार असतील तर राज्याची जनता ही शुद्ध आहे त्यांना सर्व काही समजते सुनावणी सुरू कशा प्रकारे ही सुनावणी असेल आणि कधीपर्यंत एकंदरीत अपेक्षित आहे काय आपल्या सर्वांनाच माहित आहे की एकतीस डिसेंबर पर्यंत ह्या विषयाचा एकतीस जानेवारी पर्यंत या संबंधाचा मला निर्णय घ्यायचा आहे त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया पार पाडून लवकरात लवकर हा निर्णय घ्यायचा मला प्रयत्न आहे इशू प्रेम साठी उद्याची प्रेम होती आणि पुढची कारवाई चालू उद्या साधारणतः किती वाजता ही त्याची विधिमंडळ सचिवालयातनं सगळ्यांना निरोपतात तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर चॅनेल ला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा